तर मंडळी, आपण उद्या जाणार आहे गणपतीपुळ्याला. तर आज राजापूरचा मेळा भरलेला आहे, तर आपण तिथे आलेलो आहे. मावशी आणि मी आहे तिथे, तीन मावशी, मम्मी आणि मी इथे आलेलो आहे. हे अंकिता मावशी आहे, इकडे मम्मी आहे, निकिता मावशी आहे, गीता मावशी आहे, ही गीता मावशी आहे, दिशा कुठे आहे? इकडे कुठे दिशा आहे इथे. तर आता तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो मी समोरचा, तर चला. तर म्हणजे आता बघा, इथं काहीतरी शॉपिंग करतायत मावशी वगैरे, बाकी मम्मीनी दिशा आहे पुढे आणि ते सर्व दुकानं लागलेली आहेत चारही साईडला. आणि तिकडे समोरच्या साईडला म्हणजे पाळणं, आकाश पाळणं वगैरे सर्व आहे, गार्डन वगैरे.
300 ते 300 रुपये 3 तास चालते.
मसाजर आहे ते.
Therapy massager.
या दोन लाईन पुढच्या 10 रुपये एक, ही लाईन 20ला, मागे सगळे 30 वाले. या चार पाच वस्तू 40च्या आहे, मोठ्या वस्तू.
तर म्हणजे आपण आता मम्मीच्या फोनचा कवर बघतो इथे आहे काय. बघ, आहे काय विचार.
कवर आहे का? तुझं काहीच काम नाही. मोबाईल दाखव त्याला.
तर म्हणजे हे कवर घेतलं नाही मम्मीने आणि ती गीता मावशीने घेतलं नाही, हे वेगळं कवर आहे.
विनायकला काहीतरी
हिची चॉईस. तर म्हणजे आपण विनायकला बघतोय, खेळणी भेटतायत काय विनायकसाठी, कारण आपण उद्या तिकडेच जाणार आहे. तर तिकडे आता बघूया विनायकला काय भेटतंय ते. तर चला. तर म्हणजे चला चला, पटापट चला.
मला बसवली जबरदस्ती.
नाही, आपण ट्रेन मध्ये बसलो आता. पाहू शकता तुम्ही इथे गोल गोल राणी बर्फाची पाणी. पुढे मम्मी, पुढे मम्मी, गीता मावशीनी दिशा आहे, तुम्हाला दाखवतो. ए! तिला धोका दिला होता मी गोलीगत खाली उभी करून ठेवून.